नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मुरमुऱ्याचे लाडू. चला तर मग सुरुवात करूया. मुरमुऱ्याचे लाडू तयार करण्यासाठी आपण तीन वाटी मुरमुरे थोडेसे गरम करून घ्यायचे. यामुळे मुरमुरे एकदम क्रंची होतात. तुम्ही पाहू शकता मुरमुरे आपले एकदम छान रोस्ट झालेले आहेत. आवाजावरून तुमच्या लक्षात येत असेल, एकदम छान आपण रोस्ट करून घेतलेले. आता आपण हे काढून घेऊ. याच कढईमध्ये आपण एक चमचा साजूक तूप घ्यायचंय. तूप व्यवस्थित आपण हे मेल्ट करून घेऊया. तुपामुळे एकदम छान शाईन येईल आपल्या या लाडूंना. आता यामध्ये आपण एकदम बारीक चिरलेला गूळ घ्यायचा आहे एक कप. आता गूळ आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे आणि याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम एकदम मीडियम ठेवायची आहे. एकसारखं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. गूळ एकदम बारीक चिरायचा आहे, यामुळे तो लवकर वितळला जातो. आता आपण चेक करू आपला पाक तयार झालाय की नाही. एका वाटीमध्ये आपण थोडंसं हे पाक टाकून घ्यायचंय आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचंय. तुम्ही पाहू शकता आपला पाक तयार झालेला आहे. आता लगेचच आपण लाडू तयार करायला घेऊ. आता यामध्ये आपण हे भाजून घेतलेले मुरमुरे टाकून घ्यायचे आणि एकसारखं हलवून घ्यायचंय. अशा पद्धतीनं आपण मुरमुरे व्यवस्थित पाकामध्ये कोट करून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता आपण लगेचच झटपट याचे लाडू तयार करायला घेऊ. गरम असतानाच आपल्याला हे लाडू वळून घ्यायचे, नाहीतर परत ते सेट होतात आणि लाडू आपल्याला तयार करता येत नाही. थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा आपल्याला आणि यामधलं थोडं थोडं पोर्शन आपल्याला काढायचं आहे आणि एकदम हलक्या हातानं आपल्याला हे लाडू बांधून घ्यायचे अशा पद्धतीनं. पुन्हा आपण थोडंसं पोर्शन साईडला करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाण्याचा हात आपल्याला लावून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित लाडू वळता येतील. एकदम हलक्या हाताने आपल्याला हे लाडू वळून घ्यायचे आणि गरम असतानाच आपल्याला हे लाडू वळायचे आहेत. तुम्ही पाहू शकता अशाच पद्धतीने आपण उरलेले सगळे लाडू तयार करू. तुम्ही पाहू शकता आपले मुरमुऱ्याचे लाडू तयार झालेले आहेत. एकदम स्वादिष्ट लागतात आणि एकदम सोप्या पद्धतीने आपण पाहिलेले आहेत. खायला एकदम भारी लागतात, लहान मुलांना खूप आवडेल. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आवाजावरून तुमच्या लक्षात येत असेल, एकदम कुरकुरीत असा आपला हा लाडू तयार झालेला आहे. एकदम झटपट असे आपले मुरमुऱ्याचे लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम गोल गरगरीत आणि एकदम झटपट असे आपले हे लाडू तयार झालेत. लहान मुलांना खूप आवडतात. एकदम अचूक प्रमाण दिलेलं आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.